भाविकामध्ये पण तुम्ही देव पहा आणि त्यांची सेवा करा आणि त्यांना व्यवस्थित दर्शन आणि त्यांचं व्यवस्थित समाधान होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत. दुसरी आणखी एक महत्त्वाची किंवा गर्दीच्या वेळेस बऱ्याच वेळेस कुठेतरी एखादा वयस्कर व्यक्ती असती, वयस्कर महिला असती, तिला चालताना येणं.
बालम टाकळी गावचं ग्रामदैवत आई जगदंबा बालंबिका मातेच्या नवरात्र उत्सवाच्या सालाबाद प्रमाणे यावर्षी गेली तेरा वर्षापासून हे आमचे सर्व युवक या ठिकाणी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र, कोल्हापूर असेल, तुळजाभवानी असेल, माहूरगड असेल, सप्तशृंगी वणीदेवी असेल, अशा ठिकाणाहून या ठिकाणी ज्योतीसाठी या गावातून शंभर ते सव्वाशे युवक जातात, त्या ठिकाणी ज्योत घेऊन येतात. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या या उत्सवामध्ये एक वेगळी ऊर्जा मुला युवकामध्ये असते आणि गेली नऊ दहा दिवस हे वातावरण संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी भक्तिमय झालेलं असतं. सर्व आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी दहा दिवस मंदिरामध्ये उपवास करत त्या ठिकाणी रात्रंदिवस देवाचं स्मरण नामस्मरण करतात. त्याच पद्धतीनं सर्व युवक आमचे त्या ठिकाणी काठ्या घेऊन देवीच्या याच्यामध्ये सर्वजण नऊ दिवस या ठिकाणी उभे राहतात. हे जे युवक आहे यांना आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. या वर्षी ते नाशिकला वणी या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जात आहेत. सर्व गावकरी त्यांना वाट लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामस्थांचे आई जगदंबेचे आशीर्वाद युवकांच्या पाठीशी आहेत. निश्चितपणे ही ज्योत अतिशय उत्साह आणि आनंदामध्ये एक वेगळी ऊर्जा घेऊन हे युवक येतील. घटस्थापनेच्या दिवशी त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी सर्व ग्रामस्थ करणार आहेत. सर्व युवकांना ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
श्री बालंबिका देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्तानं आम्ही गेली बारा वर्षापासून, यावर्षी आमचं तेरा वर्ष आहे. आतापर्यंत आम्ही माहूरगड, कोल्हापूर, तुळजापूर, एकविरा देवी, काळूबाई अनेक ठिकाणाहून आतापर्यंत ज्योत आणली आहे. यावर्षी आम्ही आता पुन्हा एकदा सप्तशृंगी माता वणी या ठिकाणी निघालो आहोत. आम्ही घट स्थापनेच्या दिवशी सकाळी पुन्हा गावामध्ये ज्योत घेऊन येणार आहोत. आतापर्यंत आम्हाला देवीच्या कृपेने कुठेही कधीही काही अडचण आली नाही, त्यामुळे आम्हालाही नेहमी ऊर्जा प्राप्त होते. आम्ही सोमवारी बालमटाकळी गावामध्ये येणार आहोत. दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर पायी ज्योत येणार आहे यावेळेस.
आता जेव्हा कायाने आपण ज्योत घेऊन चालतो तेव्हा वाचिक वाचेने आपण जगदंब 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 असा जप करीतच चालावं. कारण तुम्ही.